गुड आफ्टरनून मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मयुरी सावंत च्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कशा आहात? आपल्याला काय अजून सगळ्याच गोष्टी बोलायला एवढ्या जमत नाही आहेत, तरी म्हटलं चला एक एक छोटं छोटं ब्लॉग करूया. हा बघा पिलूला जेवण, पिलू जेवण करायला लागली आहे. हे बघा पिलू लागली जेवण करायला. पिलू इकडं बघ, हाय कर. हे बघा पिलूला आता आत्ताच बाहेरून आले, गेले होते मेन म्हणजे मोबाईलचा हप्ता भरायला गेले होते. हाय दर मोबाईलचा हप्ता भरायला गेले होते बघा. पाऊस पण चक्रीवादळ पाऊस खूप आहे बघा इकडं, खूपच. तरी पण म्हटलं चला मोबाईलचा हप्ता भरायचा आहे. गेल्या वेळेस 600 रुपये दंड झाला भेटला, हे झालं मला बसलं. तर म्हटलं चला आता म्हटलं भरूया, म्हटलं मोबाईलचा हप्ता म्हटलं लवकरात लवकर भरून टाकावं, म्हणजे आपल्याला हे लागणार, चार्ज लागणार नाही जास्त. तर नक्कीच सांगा मित्रांनो, तुमचं जेवण झालं की नाही नक्कीच सांगा. माझं तर नाही जेवण झालं, आत्ताच आले बघा बाहेरून, काम तर नाही झालं पण बाहेरून आले. संभवला शाळेत सोडून तिथनं तिकडं गेले, तर आत्ता आले बघा. आले आणि पहिलं म्हटलं तर पिलूला वरण भात चारते. पहिलं तिखट वरण केलं आहे, तिखट वरण आणि भात केलेलं. संभवला पण टिफिन दिलं आणि म्हटलं चला, म्हटलं पाऊस थोडा उघडला तर म्हटलं चला. सकाळपासून रात्रपासून एवढा चक्रीवादळ पाऊस आहे, बापरे विचारायचं नाही. खूप पाणी आणि खूप बघा हे पावसाने लय वैताग आणला नाही 2 दिवस. म्हटलं थोडंसं उघडलं तर म्हटलं चला जाऊन येऊया आपण, आपलं काम तरी करून येऊया, आज नाही उद्या तर जायचं आहे आपल्याला. तर म्हटलं चला, तर आले नाही तर पिल्लूला भरवायला लागले. तर तुमचं काय चाललंय सांगा, तुमचं जेवण वगैरे झालं का नक्कीच सांगा. या जेवण करायला, पिल्लूचं माझं जेवण चालू आहे, तुम्ही पण या जेवण करायला. हे बघा पिल्लू माझे जेवण करत आहे इथं, आहे की नाही पिल्लू? धर हे बघ इकडं कर, ए धर. आता पिल्लूने जेवण केलं की जरा आराम करेल पिल्लू, मग मी जेवण करणार, आहे की नाही पिल्लू? मोबाईल ठेवायला, मोबाईल पकडायला, हातात पकडायला लागतो मोबाईल. <laughs> बघते बघ कशी <laughs> कशी बघते, कशी बघते बघा. <laughs> हे बघा तिखट तिखट वरण खाते, तिखट तिखट वरण आहे. तर तुमचं जेवण झालं की नाही नक्कीच सांगा माझ्या सगळ्या ऑल फॅमिली, यूट्यूब फॅमिली आणि सगळ्या माझ्या मित्रांनी आणि सगळ्या माझ्या बहिणींनी भावांनी नक्कीच सांगा. या सगळ्यांनी जेवण करायला. तू लावलं की हाताला माझ्या, हो की नाही? तूच लावलं की नाही?
व्हिडिओ करता येत नाही हो, एका हातात मोबाईल पकडायचं, ब्लॉग पण करता येत नाही, काय नाही. कारण की बघा ना, स्टँड म्हटलं जरा स्टँड एक घ्यावं म्हटलं, त्याशिवाय पर्याय नाही म्हटलं, स्टँडशिवाय पर्याय नाही. एक स्टँड घ्यावाच म्हटलं मोबाईलचा. सगळ्या ठिकाणी पळापळी करायला लागते बघा, सगळ्या ठिकाणी एकटीला पळापळी, इकडं पळा तिकडं पळा तिकडं पळा. तेवढं मी करते <laughs> करते मी नाही, मी कुठल्या गोष्टीला हे करत नाही बघा. ए तर बाळा जेवण कर पटकन. आता बरं संध्याकाळी आणायला जायचं संभवला 5:15 वाजता, 5 वाजता निघायचं, मग 5:20ला शाळा सुटते, इथून जाईपर्यंत 10-15 मिनटं लागतातच. मग आणायचं शाळेतून. आपले रुटीन, दररोजचे रुटीन चालूच, हे करा ते करा करा, आहे की नाही. सगळी कामं आवरून गेली होती सकाळी आणि म्हटलं सकाळची लवकर सगळी कामं आवरून गेली ना की काही टेन्शन नसतं बघा. मला कसं बाहेरून आले की घर जरा फ्रेश वाटलं पाहिजे, असं नाही की बाबा सगळीच कामं टाकून जायचं ना आल्यावरती दिवसभर ते कामं करत बसायचं, नाही आवडत मला. एकदाच सगळी कामं आवरायची, सकाळी उठायचं लवकर, लवकरात लवकर कामं आवरायची. धर पडू दे, धर असू दे, पडू दे ना ग, असू दे ना, मी व्हिडिओ चाललाय काढते ना, शांत बस की जरा. आणि मला ते नाही जमत आहे बघा की परत घरी येऊन तोच राडा उपसायचं परत, नाही का. त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरी चालते, पण सगळी कामं आवरून जायचं, परत येऊन सगळं ते काढत बसायचं नको वाटतं. ह्या वर्ष कसं तरी काढायचं इथं आणि पुढच्या वर्षी जाणार पुण्याला बाबा. एकदा चॅनलचं झालं तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा मला. चॅनलचं लवकरात लवकर होऊ दे माझं चॅनलचं काम, आणि सगळ्यांनी सपोर्ट करा लवकरात लवकर. ए तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, खरं सांगायचं तुम्हाला तर. आता पण चालू आहे बघा, बारीक बारीक पाऊस चालू आहे. ते कसं स्टँड असलं ना असं पकडायला येत आहे, पण स्टँड नसलं तर पकडायला येत नाही मोबाईल, हात दुखून येतात मोबाईल पकडून पकडून. धरे धर. करते थोड्या वेळाने दुसरा ब्लॉग.